पुण्यात तीन दिवसाच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झाली आहे. पुणे शहरातील अनेक भागात मुसळधार पाऊस सुरू आहे. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची मात्र तारांबळ उडाली. पुण्यात तीन दिवसाच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झालेली आहे. पुण्यात तीन दिवसाच्या विश्रांतीनंतर आता पुन्हा एकदा पाऊस सुरू झालाय. पुण्यातील अनेक भागात मुसळधार पाऊस सुरू आहे. दृश्य पाहतो, अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची मात्र तारांबळ उडालेली आहे. जनजीवन विस्कळीत झालंय. पुण्यात तीन दिवसाच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पावसाने सुरुवात झाली, पावसाला सुरुवात झाली. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी ज्ञानेश्वर चोथमल आपल्यासोबत जोडले. ज्ञानेश्वर, आपण पाहतोय पुण्यातील अनेक भागात खरं तर तीन दिवसाच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा मुसळधार पावसाने हजेरी लावली. आपले प्रतिनिधी ज्ञानेश्वर चोथमल आपल्यासोबत जोडलेले आहेत. ज्ञानेश्वर, खरं तर आपण पाहतोय तब्बल तीन दिवसांची विश्रांती आणि त्यानंतर पुन्हा एकदा पुण्यात पाऊस मुसळधार बरसतोय आणि यामध्ये जनजीवन विस्कळीत झालंय, तारांबळ उडाले. काय अपडेट?
दिवसांच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झालेली आहे. पुण्यातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये पाऊस पडतोय. अगदी सकाळपासून ढगाळ वातावरण पुण्यात होतं. पुढचे दोन दिवस पाऊस पडणार नाही अशा पद्धतीचा अंदाज होता, मात्र अचानक पाऊस पडतोय. आपण पाहिलं असेल तर दहा तारखेनंतर राज्यात पुन्हा एकदा सर्वत्र मुसळधार पाऊस पडेल अशा पद्धतीचा हवामान खात्यानं इशारा दिलेला होता. दहा तारखेपर्यंत हलक्या स्वरूपाचा पाऊस पडेल असा अंदाज होता, मात्र पाऊस जो आहे तो शहरात मागच्या काही मिनिटांपासून जोरात सुरू आहे. शहरातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये अचानक आलेल्या या पावसामुळे नागरिकांची देखील तारांबळ उडाल्याचं दिसतंय.
अगदी नक्कीच ज्ञानेश्वर, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.